बसवेश्वर सर्कल कोंतम चौक येथील जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांचा अश्वारूढ पुतळा एकोणीस एप्रिलच्या बसवजयंतीपूर्वी उभारण्यात यावा या मागणीसाठी बसवभक्त शनिवारी लाक्षणिक उपोषण करणार आहेत. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांचा अश्वारूढ पुतळा नूतनीकरणासाठी तेथून गेल्या वर्षी हलवण्यात आला होता. एक वर्ष झाले तरीही तो अद्याप बसवण्यात आलेला नाही. बसवेश्वर पुतळा आहे तसाच आहे, त्याच्या नूतनीकरणाचे काम सुरू झाले नाही. पुतळ्याच्या चबुतऱ्याचे काम देखील सुरू करण्यात आले नाही. तसेच पुतळ्याभोवतीच्या संरक्षक भिंतीचे काम देखील अर्धवट आहे. त्यामुळे तमाम बसवभक्तांच्या मनात महापालिका प्रशासनाविषयी रोष निर्माण झाला आहे. बसवभक्तांचा हा रोष प्रकट करण्यासाठी शनिवार दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी बसवेश्वर सर्कल कोंतम चौक येथे सकाळी दहा वाजता लाक्षणिक उपोषण करण्यात येणार आहे. या लाक्षणिक उपोषणात महाराष्ट्र वीरशैव सभा, अखिल भारतीय लिंगायत महासभा, महात्मा बसवेश्वर जन्मोत्सव महामंडळ, महात्मा बसवेश्वर प्रतिष्ठान जुळे सोलापूर, शंकरलिंग महिला मंडळ, अक्कन बळग महिला मंडळ, बसव केंद्र, श्रीमद वीरशैव महाजन सभा, सिद्ध संघ प्रतिष्ठान, वीरशैव ज्येष्ठ नागरिक संघ, बसव सेंटर, वीरशैव सेवा संघ, बसवेश्वर सर्कल मित्रपरिवार, बसव ब्रिगेड, वीरशैव व्हिजन या संघटना सहभागी होणार आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.